मित्र हो नमस्कार, मी Pradeep Shivgan. वाऽ कमाल या कवितांच्या कार्यक्रमामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्र हो, आपण फिरायला जायला लागलो की किंवा नियोजन करायला लागलो की आपल्याला धबधबा आधी दिसतो. म्हणजे धबधब्याला फिरायला जावं असं वाटत असतं का? म्हणजे सहकुटुंब असेल किंवा मित्रांना घेऊन असेल, कारण धबधबा आपल्याला फ्रेश करतो. मजा मस्ती, आरडाओरडा, दंगा, एकदम फ्रेश होऊन येतो आपण. मुळात धबधबा किती देखणा आहे बघा ना. म्हणजे हिरवगार रान सगळीकडे आणि मधूनच असं शुभ्र तर कधी पिवळसर कधी शेवाळी असं पाणी उंचावरून पडतंय आणि खाली मग कापूस पिंजून पसरल्यासारखा असा फेसाळ सगळा भाग. काय देखणं रूप आहे बघा ना. शहरापासून लांब लांब कुठेतरी इतकं देखणं. पण बघा ना, ह्या देखण्या रूपामागं त्याचं उंचावरून कोसळणं आहे, त्यांचं पडणं आहे, त्याचं आपटणं आहे. म्हणूनच सुरेश भट आपल्या कवितेत म्हणतात, सुखासाठी कधी हसावं लागतं, कधी रडावं लागतं. सुंदर धबधबा बनण्यासाठी पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. तर अशीच पुढची कविता आहे धबधबा. बोरिवलीतल्या आपल्या कवयित्री आहेत. वरून अशी देखणी कविता आहे, पण आत त्या कवितेचं कोसळणं कसं आहे बघा. कमाल कविता आहे, ऐका तुम्ही.
नमस्कार, मी Smita Pradhan, राहणार बोरिवली, मुंबई येथे. ReelGaadi प्रोडक्शनसाठी माझी धबधबा कोसळतोय ही कविता मी वाचून दाखवत आहे. धबधबा कोसळतोय, धबधबा कोसळतोय उंचावरून फुटून फुटून, दगड धोंडे पाला पाचोळा सारी किलमिशे भरून भरून. नको गोंजारणे कुणाचे अडवणे, दाही दिशा गेल्या सुटून सुटून. कुठली आशा कुठली ईर्षा, मळभ आषाढी झरून झरून. धबधबा कोसळतोय सांदी कोपऱ्यातून, बोडक्या दगडातून, काट्या कुट्यातून, एकच एल्गार भेदून भेदून. धबधबा कोसळतोय पावसाविनाच, शंड रानातून, कोरड्या डोळ्यातून, तप्त लावा ओकून ओकून. धबधबा कोसळतोय युगानुयुगे, कुरुक्षेत्रापासून चाका चाकातून, हजारो मशाली पेटून पेटून. नमस्कार.
वाह, कमाल लिहिले कविता. याच्या संदर्भाकडे किंवा याच्या गाभ्याकडे आपण जर गेलो तर अंगावर शहारा येतोय. वाह, मजा आली आज. खरं तर यातले दोन संदर्भ मला खूपच भावले. म्हणजे अगदी आपल्या जीवनाशी जगण्याची तंतोतंत लावता येतात. जगणं कसं असायला पाहिजे असा एक संदर्भ मला वाटतो की नको गोंजारणे नको अडवणे, दाही दिशा गेल्या सुटून सुटून. आणि दुसरा संदर्भ जो मला आवडला तो एकदम धारधार आहे.
धबधबा कोसळतोय पावसाविनाच, षंढ रानातून, कोरड्या डोळ्यातून, तप्त लाव्हा ओकून ओकून. क्या बात. ही कविता तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही कवी असाल किंवा तुमचा मित्र कोणी कवी असेल, कवयित्री असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तुम्ही तुमच्या कवितांचे व्हिडिओज आमच्यापर्यंत पोहोचवू शकताय आणि त्यातून निवड झालेल्या कविता आम्ही या कार्यक्रमात नक्की सादर करू. धन्यवाद. मजेत राहा, मस्त राहा, धबधब्यासारखे कोसळत राहा.